आमदार चंद्रदीप नरके यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पन्हाळा येथील शिवस्मारकाचे अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी निधी द्यावा ही मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात बैठक पार पडली. या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी शिवस्मारकासाठी तातडीने 10 कोटी रुपयांचा निधी देण्याचे आदेश दिले. तसा GR आमदार चंद्रदीप नरके यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. आमदार चंद्रदीप नरके यांनी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पन्हाळगडावर सुंदर असे शिवस्मारक उभारण्याच्या कामाला या निधीमुळे गती मिळेल अशी भावना व्यक्त करत संपूर्ण करवीर मतदारसंघातील आणि kolhapur जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, kolhapurचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.